ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की राज्य विधिमंडळाचं अधिवेशन नागपुरात सुरू आहे आणि या अधिवेशनात सांगोला पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीसाठी तब्बल पंधरा कोटी रुपयांचा स्वतंत्र निधी मंजूर करण्यात यावा अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभा अधिवेशनात केली आहे. मंडळी, याच अनुषंगानं ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगोला पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय इमारतीसाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी देण्याचं आश्वासन दिले. त्यामुळे मंडळी, सांगोला पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या मागणीचा हा प्रश्न मार्गी लागल्यास जमा आहे. मंडळी, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मागणी केली. सांगोला पंचायत समितीची सध्याची प्रशासकीय ही इमारत जीर्ण अवस्थेत असून ती आजच्या प्रशासकीय गरजांसाठी पूर्णपणे अपुरी ठरत असल्याचं म्हणणं त्यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडले. मंडळी, कार्यालयीन जागेसाठी विविध विभागांची कामं विखुरलेल्या पद्धतीने सुरू आहेत आणि याचा थेट परिणाम ग्रामीण भागातल्या नागरिकांना मिळणाऱ्या सेवा, विकास योजनांची अंमलबजावणी आणि प्रशासकीय कामकाजावर होत असल्याचा प्रश्न आमदार बाबासाहेब देशमुख यांनी अधिवेशनात उपस्थित केला होता. सांगोला तालुका हा दुष्काळी परिस्थितीला सातत्यानं सामोरा जाणारा शेतीप्रधान आणि भौगोलिकदृष्ट्या विस्तीर्ण तालुका आहे असं म्हणत आमदार बाबासाहेब देशमुख यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध राज्य व केंद्र शासनाच्या योजना, रोजगार हमी, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, महिला व बालविकास, कृषी तसेच पायाभूत सुविधांच्या योजनांची महत्त्वाची जबाबदारी ही पंचायत समितीवर असते. मात्र अद्ययावत सुविधा नसल्यामुळं या अपुऱ्या इमारतीमुळं कर्मचारी अधिकारी यांना कामकाज करताना अडथळे येत असल्याचा महत्त्वाचा मुद्दा आमदार बाबासाहेब देशमुख यांनी या अधिवेशनात मांडला होता. मंडळी, नवीन प्रशासकीय इमारत ही आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज, प्रशस्त सभागृह, स्वतंत्र विभागीय कार्यालय, नागरिकांसाठी प्रतीक्षालय, दिव्यांगासाठी सोयी, पार्किंग व्यवस्था तसेच डिजिटल सेवा केंद्र यासह ही इमारत अर्थात ही नवीन प्रशस्त इमारत उभी करण्यात यावी अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अधिवेशनात व्यक्त केली आहे. मंडळी, या मागणीमुळं एकाच छताखाली सर्व प्रशासकीय सेवा उपलब्ध होऊन नागरिकांची कामं तातडीनं आणि पारदर्शकपणे होणार असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. या संदर्भात शासनानं तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा व आगामी अर्थसंकल्पात सांगोला पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीसाठी पंधरा कोटी रुपयांची तरतूद करावी अशी ठाम मागणी आमदार बाबासाहेब देशमुख यांनी संबंधित मंत्री महोदयांकडे केली होती. या मागणीला सभागृहात गांभीर्याने दखल घेत निधी मंजूर झाल्यास सांगोला तालुक्याच्या ग्रामीण विकासाला मोठी चालना मिळेल, तसेच नागरिकांना सक्षम आणि कार्यक्षम प्रशासकीय सेवा मिळतील असा विश्वास आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केला होता. मंडळी, याच मागणीला धरून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगोला पंचायत समितीच्या नूतन इमारतीसाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी देण्याचं आश्वासन दिले. म्हणजे अधिवेशनादरम्यान सांगोला पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीसाठी पंधरा कोटी रुपयांच्या निधीबाबत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्याच अनुषंगानं लवकरात लवकर आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी आश्वस्त केले. मंडळी, याच अनुषंगानं शासन स्तरावर तातडीनं प्रक्रिया पूर्ण करून सांगोला पंचायत समितीच्या इमारतीच्या कामाला गती देण्याची गरज निर्माण झालेली आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की सांगोला पंचायत समितीवर सातत्यानं शेतकरी कामगार पक्ष पक्षाची सत्ता राहिलेली आहे आणि या पंचायत समितीमध्ये अनेक काळापासून हे कामकाज होत होतं, परंतु सध्याची ही इमारत जीर्ण अवस्थेत आहे आणि ही इमारत प्रशासकीय कामासाठी अपुरी पडत असल्याचं लक्षात आले. मंडळी, याच मुद्द्याला अनुसरून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधिमंडळाच्या या अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि या नूतन इमारतीच्या बांधकामासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी देण्याची मागणी त्यांनी लावून धरली होती. या आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी इमारतीसाठी पंधरा कोटी रुपये तातडीने उपलब्ध करून दिले जातील असं आश्वासन दिले. त्यामुळे मंडळी, सांगोला पंचायत समितीची नूतन इमारत ही येत्या काही कालावधीत साकारली जाणार आणि त्यामुळं या सांगोला पंचायत समितीच्या कामकाजाला मोठी गती येणार आहे. या माध्यमातून ही इमारत आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज अशी बांधली जाणार आहे. सभागृहही प्रशस्त असणार आहे. याशिवाय या नवीन इमारतीमध्ये सर्व कार्यालय स्वतंत्रपणे असतील, नागरिकांसाठी प्रतीक्षालय असेल, दिव्यांगांसाठी सोयीसुविधा असतील आणि मंडळी या इमारतीच्या आवारामध्ये प्रशस्त असं पार्किंग व्यवस्थासुद्धा असणार आहे. याशिवाय ही इमारत डिजिटल सेवा केंद्रांनी युक्त अशी असणार आहे. मंडळी, आमदार बाबासाहेब देशमुख हे विधिमंडळाच्या या अधिवेशनात अगदी आक्रमकपणे सांगोला मतदारसंघातले विविध प्रश्न मांडत आहे आणि त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा की जो यशस्वी झाला आहे तो म्हणजे सांगोला पंचायत समितीच्या नूतन इमारतीसाठी मुख्यमंत्र्यांसह मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देत हा निधी देण्याचं मान्य केलं आहे. आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.